शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील मिळालेले कांद्यांचे बाजारभावाची माहिती. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच माहितीला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक 18,371 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये आणि सरासरी दर 1100 रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा, जात चिंचवड, आवक 9163 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2010 रुपये आणि सरासरी दर 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात उन्हाळी, आवक 14,433 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2400 रुपये आणि सरासरी दर 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दौंड केडगाव, आवक 2659 क्विंटल, किमान दर 150 रुपये, कमाल दर 2100 रुपये आणि सरासरी दर 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक 287 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये आणि सरासरी दर 1500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्यांचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.